नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगांव तालुक्यातील गारडगांव येथे. आज आपण संपूर्ण गारडगांव दर्शन करूया. गारडगावमध्ये काय काय धार्मिक सांस्कृतिक स्थानं आहेत ते सगळे मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा आहे खामगांव चिखली रोड. इथे आहे गारडगावचं बस स्थानक. इथे गारडगावचं फलक सुद्धा लागला आहे आणि समोरच गारडगावचं प्रवेशद्वार आहे. आज आपण संपूर्ण गारडगांव दर्शन करणार आहोत. त्यानिमित्त आपण येऊन पोहोचलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगांव तालुक्यातील गारडगांव येथे. चला, हा गारडगावचा फाटा म्हटला तरी चालेल. इथनं 1 किलोमीटरवर गारडगांव आहे. आज आपण संपूर्ण गारडगांव दर्शन करूया. इथे काय काय स्थान आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथनं आता जातानाच इथे अगदी सुंदर असं ऐतिहासिक असं बुद्धविहार आहे. काय काय जागा आहेत त्या सगळ्या मी तुम्हाला दाखवतो. चला, आपण करतो आहोत संपूर्ण गारडगांव दर्शन आणि त्यानिमित्त मी येऊन पोहोचलो आहे. हे आहे गारडगावचं प्रसिद्ध बुद्धविहार. हे मी पटकन तुम्हाला दाखवतो, याच्यावर वेगळा व्हिडिओ आहेच. हे अगदी विदर्भातलं सगळ्यात सुंदर विहार आहे, भगवान बुद्धांचं हे विहार. 1978मध्ये या विहाराचं लोकार्पण झालं तेव्हा दलाई लामासुद्धा इकडे आले होते, 14th Dalai Lama. आणि यावरचे शिल्प खूप सुंदर आहे, प्रतिमासुद्धा खूप सुंदर आहे. आपण पटकन जाऊया आणि भगवान बुद्धांना वंदन करूया. इथे बरेच उपासक सुद्धा येतात बुद्धांना वंदन करायला, दर्शन घ्यायला. वंदन करा. धम नमामि, धमं नमामि, संघम नमामि. अगदी सुंदर आणि ऐतिहासिक प्रतिमा आहे. भगवान बुद्धांना वंदन करा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा वंदन करा. ऐतिहासिक प्रतिमा आहेत.
इथे ज्यांनी या विहारासाठी बलिदान दिले, श्रम केले, त्यांचे सुद्धा एक फोटो आहे, त्यांनाही नमस्कार करा. बुद्धवासी भगवान राव हरिभाऊ हिरोळे. तर गारडगावमधील ऐतिहासिक बुद्धविहार आपण पाहिला, वंदन सुद्धा केले. आता इथे आणखी काय काय पाहण्यासारखं आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. चला निघूयात. समोर इकडे जिल्हा परिषदेची शाळाही आहे आणि हा थेट रोड आहे, हा जिल्हा परिषद शाळेकडे जातो. इकडचं घर आहेत सगळे. इथे सुद्धा एक बोर्ड आहे पहा, माता रमाई नगर बुद्ध विहार गारडगाव. आणि याच मुख्य रस्त्यानं थोडं समोर आलात की इकडे ना एकतर गारडगावचं फलक आहे सुंदर असं गारडगाव, आणि इकडे आहे श्री सिद्धेश्वर मंदिर. हे बघा, छान ना, तुळशी वृंदावन आहे, नंदीदेव सुद्धा आहेत इकडे. आधी आपण वंदन करूया भगवान महादेवांना. श्री सिद्धेश्वर महादेव आहे, नमस्कार करा, सुंदर ना, वंदन करा. आणि इकडे संत गजानन महाराजांचाही फोटो आहे सुंदर असा, हनुमंतरायांचा आहे, इतर देवी देवतांचाही आहे. चला आज आपण ना संपूर्ण गारडगाव दर्शन करतो आहोत, त्यानिमित्त हे दर्शन वंदन करा. चला इथे थोडी माहिती आहे बघा, लिहिलं आहे श्री ओंकारराव मारुती खेडकर राहणार गारडगाव यांच्याकडून शिवमंदिर बांधण्यात आले. श्रमदार सहकार्य आहे नागोराव ओंकारराव खेडकर, प्रदीप ओंकारराव खेडकर. स्थापना आहे सोमवार दिनांक 1/12/2003. हा फलक आहे इकडे. चला जाऊयात बाहेर, आणखी काय काय आहे गारडगावमध्ये ते सगळं आज आपण पाहूया. सुंदर सुंदर घरं आहे आणि विविध जाती धर्माचे पंथाचे लोक इकडे अगदी एकत्र सुंदर गुणगोविंदाने राहतात. चला आपल्याला गोन्नापूरचा किल्ला. ठीक आहे, thank you. हो, या नदीला बोर्डी नदी असं म्हणतात आणि चौगम म्हणतात वझरकडूनच आहे. तर ही बोर्डी नदी आहे जी गारडगावमधून वाहते. म्हणजे मुख्य गारडगाव जिथनं फाट्यापासून जिथनं चालू होतं तिथनं मुख्य गाव जे आहे ते 1 किलोमीटर आतमध्ये आहे आणि ही ते बोर्डी नदी आहे. इकडनं थोडं आतमध्ये आलात की इकडे मग शाळासुद्धा आहे जिल्हा परिषद. आणि नदीच्या अगदी समोर आलात की मग सिद्धनाथ नगर आहे आणि त्याच्या अगदी समोरच इकडे आहे भीमा कोरेगाव शौर्यस्तंभ आहे. बघा सुंदर ना, भीमा कोरेगाव युद्धासाठी तो ओळखला जातो विजयस्तंभ. नमस्कार करा. इकडे एक धम्मध्वज, पंचशील ध्वज सुद्धा म्हणतात तर तो आहे, त्यांनाही नमस्कार करा. आणि हे सगळं गारडगाव आहे.
सुंदर आणि ऐतिहासिक गाव. चला, शौर्यस्तंभाच्याकडेच I think हे गढी होती इथली. इथे एक खूप सुंदर ऐतिहासिक गढी होती, त्याचं काही अवशेष दिसतात, आपण तिकडे जाऊन पाहूया. पण त्याआधी इथे आहे जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा गारडगाव, स्थापना आहे 8/11/1946ची. हे बघा, ही अशी काहीशी दिसते. तुमचं शिक्षण झालं आहे का इथे, मला नक्की सांगा. आणि शाळेचे शिक्षक आहेत श्रीयुत निरंजनजी वाकोडे. हॅलो सर, कसे आहात?
एकदम ओके.
<laughs> मी आज गारडगावचं शूट करतो आहे, म्हटलं आपण इथे सुद्धा यावं.
अच्छा, आल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
सुंदर शाळा आहे. Thank you very much.
या.
ही शाळा ना कितवीपर्यंत आहे ही शाळा?
बघा शाळा. ही आठवीपर्यंत, 1 ते 8.
आठवीपर्यंत. आणि मग आठवीनंतर मुलं कुठे जातात? तिथे बाजूला किंवा खामगाव, या दोन आहे.
आठवी नंतर मग अंत्रज किंवा खामगाव.
सो ही अशी काहीशी दिसते, अगदी जुनी आहे. I think 1946 म्हणजे ब्रिटिशांच्याच काळातली आहे ना.
हा हा, Okay okay.
आणि आपण ना वर्गात जाऊया. हा वर्ग आहे इथला आहे. Thank you very much. Sit down. Thank you. <laughs> हे असं स्वागत केलं माझं. Thank you very much. इथले विद्यार्थी, हा कितवा वर्ग आहे?
चौथा.
चौथा. हो, गुड.
आपलं कामं उरकले का?
हे शाळेवर ना एक फलक लागला आहे, त्यावर लिहिलंय पहा, ज्या गावकऱ्यांच्या आशीर्वादाने मी स्वातंत्र्य संग्रामात डिक्टेटर म्हणून, नंतर MLA तसेच जिल्हा काउन्सिलचे OIC म्हणून आणि स्वतंत्र नाग विदर्भाचं पाईक म्हणून सेवा करण्यास पात्र ठरलो. त्यांच्याच भावी पिढीस ही जागा माझे वडील कै गणपतराव यांच्या स्मरणार्थ शिक्षण कार्यास अर्पण केली आहे. तारीख 15 आहे, 15/अ/1968 असं दिलं आहे त्यांनी. हे अ 68 विणीत आहे कृष्णराव गणपतराव देशमुख. हे फलक आहे, याच्यावर लिहिलं आहे. आणि जुनी शाळा आहे खरं तर. इथे ना वेगवेगळे कक्ष आहे शाळेचं, अजूनही शाळेचंच आहे खरं तर. आणि त्याचे बघा किती सुंदर नाव आहे, वैनगंगा, जसं उगमस्थानाचं आपण जाऊन दर्शन घेतलं. ज्ञानगंगा, ज्ञानगंगा इथली नदी सुद्धा आहे बुलढाण्याची. आणि इथे ना आम्ही गडी पाहतो, गडी ॲक्च्युली बॅकमध्येच आहे. हे क्लास आहे इथला पहिला वर्ग आहे खरं तर, छोटा वर्ग आहे. हे बघा इकडेच क्लास.
तिथून जाय ना
हो. <laughs> दुसरीमध्ये, ओके, पहिला दुसरा का सगळ्या वर्ग. गारडगावला जी ऐतिहासिक गढी होती, ह्या गढीचं हा बुरुज आहे, एकच उरला आहे, बाकी थोडं बांधकाम त्या भागातही दिसणार. इथले जे देशमुख होते त्यांची ही गढी आहे आणि त्यांनी I think ही जागा ना शाळेला डोनेट. आपण आज संपूर्ण गारडगाव दर्शन करतो आहोत, त्यानिमित्त मी ह्या सगळ्या जागा पाहतो आहे. हे ॲक्च्युअली जिल्हा परिषदची शाळा आहे, तिथे हा एक बुरुज शिल्लक आहे.
तर मी
गारडगावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे आणि एक सर माझ्यासोबत आहेत. सर, काय नाव तुमचं?
माझं पूर्ण नाव आहे देवराव सुखदेव रणजित, पदवीधर सहाय्यक अध्यापक, सध्या कार्यरत गारडगाव येथे कार्यरत.
हां, आणि सर ॲक्च्युली इकडे नागापूरमध्येही होते आणि माझ्या वडिलांचीही पोस्टिंग तिथे होती.
हां हां
माझे वडील मोतीराम पांडुरंग वानखडे जे शिक्षक सुद्धा होते, तुम्ही ओळखायचं ना?
हां हो, चांगलं सर. आम्ही एका केंद्रामध्ये होतो आणि आमच्या मिटिंगा वगैरे व्हायचे तेव्हा आम्ही एकत्रित यायचो.
I think 1996ची गोष्ट आहे ना, तेव्हाच माझे वडील हे झाले, एक्सपायर झाले.
yes yes हां हां हां
सो सर तेव्हा तिकडे होते.
हो.
काही आठवण आहे वडिलांची माझ्या?
हां, आठवण म्हणजे सर ते कोणते समजा आमचं जे काय मिटिंग वगैरे व्हायची तर मिटिंगमध्ये ते ॲक्टिव्ह असायचे. म्हणजे कोणताही मुद्दा जर त्यांना पटला नाही समजा तर ते स्पष्ट म्हणायचे की बुवा समजा एखाद्या उदाहरणार्थ वर्गणी आहे किंवा कोणता एखादा मुद्दा आहे तर त्यांना जर पटला नाही स्पष्ट बोलायचे.
हम्म. हम्म. हम्म.
भलाही ते रिस्पॉन्स द्यायचे, कारण कसं आहे शेवटी मेजॉरिटीमध्ये त्यांना तसं म्हणजे भाग पळावं लागलं असतं, तरी पण ते सहकार्य करायचे आणि स्वभाव मात्र स्पष्ट आणि स्पष्ट वक्ते होते ते.
हां हां. हम्म. हम्म. राईट, चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर.
हां हां, बरोबरला कोण म्हणणारे होते ते.
ठीक आहे. Thank you. शाळा आहे या भागामध्ये समोर आणि इथनं जेव्हा तुम्ही आत येता तेव्हा इथे अगदी ऐतिहासिक अशी गढी आहे.
Thank you very much.
ही गढी इथली देशमुखांची गढी आहे आणि अगदी सुंदर आणि ऐतिहासिक बांधकाम आहे. म्हणजे जे चपट्या विटा असतात ना, त्यांचं हे बांधकाम आहे. आता ही अख्खीच ढासळली आहे खरं, हे बघा, पण खूपच सुंदर बांधकाम आहे. हे बघा. गारडगावची मला एक गोष्ट फार आवडली, ते म्हणजे इथे खूप मोठे मोठे वृक्ष आहे, अगदी सुंदर सुंदर आणि भले मोठे वृक्ष आहे जे खूप गरजेचे आहे आपल्या सगळ्यांसाठी. इथे सप्तशृंगी मातेचं एक मंदिर आहे, मी पटपट तुम्हाला दाखवतो. तिकडेही एक मंदिर आहे, तेही दाखवतो. हे बघा, सुंदरसा कळस आहे आणि आता आहे श्री सप्तशृंगी माता यांचं मुख्य देवालय आपण पाहिलं आहे, जे वण सप्तशृंगी गडावर आहे खरं तर. नमस्कार करा. सुंदर श्री तुळजाभवानी मातेचा फोटो आहे आणि इथे स्थान सुद्धा आहे ऐतिहासिक मातेचं. नमस्कार करा, दर्शन घ्या. चला, श्री सप्तशृंगी मातेच्या मंदिराच्या अगदी जवळच या भागात श्री हनुमंतरायांचे अगदी सुंदर मंदिर आहे, भव्य असं मंदिर आहे आणि खूप सुंदर याचं बांधकाम आहे. कळसही खूप सुंदर आहे. पटकन जाऊयात आणि हनुमंतरायांचे दर्शन घेऊयात. हे बघा, या भागात आणखी एक मंदिर आहे समोर, तेही मी तुम्हाला दाखवतो. बरेच मंदिर आहे खरं तर गारडगावमध्ये. आधी इकडे श्रीदेव महादेव आहेत, नमस्कार करा. नंदीदेवही आहे. तुळशी वृंदावन आहे सुंदरसं. इथेही एक स्थान आहे देवतांचं आणि हे इथले हनुमंतराया. हे बघा, नमस्कार करा, अगदी सुंदर. हे आहेत विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगांव तालुक्यातील गारडगावचे ऐतिहासिक हनुमंतराया, प्राचीन सुंदर असे. नमस्कार करा. चला बाहेर जाऊयात. श्रीराम जय राम जय जय राम. आज आपण करतो आहोत संपूर्ण गारडगांव दर्शन. श्री हनुमंतरायांच्या मंदिराच्या अगदीच थोडं समोर आलात तुम्ही की इथे आहे श्री विठ्ठल रखमाई यांचं मंदिर आणि आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. ते खूप सुंदर अशी तुळशी लावली आहे आणि इकडे आहे श्री विठ्ठल रखमाई. हे बघा, खूप सुंदर अशा पाषाणातील प्रतिमा आहे त्यांच्या आणि नमस्कार करा. माता रखुमाई तर आपल्या विदर्भातूनच येतात, कौंडण्यपूरच्या त्या विदर्भ कन्याच आहेत, त्यांनाही नमस्कार करा. सुंदर स्थान आहे, वंदन करा. चला, सो इथे ना गारडगावमध्ये अनेक जुने जुने घरंसुद्धा आहे, ऐतिहासिक असे वाडेसुद्धा आहे. त्यातलं जे मुख्य जे गडी आहे जे आता नामशेष झाले आहे, परंतु मी ते थोडे तुम्हाला दाखवून देईल. इथे आपण विठोबा रखुमाईंच्या मंदिराकडे आलो आहे. इथे एक फलक आहे पहा, श्री रामचंद्रजी मारुतीराव वासनकार शिक्षक राहणार गारडगाव यांनी श्री विठ्ठल रखमाई मंदिरास ही जागा दान दिली. वा, सुंदर ना. चला जाऊयात. इथनाच एरियाज आहे तिकडे सुंदरसे, पण आता नवीन कन्स्ट्रक्शन पण ऑब्विसली होतं आहे. गावाच्या अगदी थोडं आतमध्ये तुम्ही आलात की मग इकडे आहे श्री संगमेश्वर महादेव मंदिर. इथे संगम होतो, बोर्डी नदी आणि एक नाला आहे त्याचा संगम होतो असं म्हटलं जातं.
पण ना इकडे कडनं आत जाऊयात. हो, मी आधी मंदिरात दर्शन घेऊन येतो. आधी आपण ना दर्शन घेऊया पटकन. आज भरपूर ऊन झालं आहे. याच्या मागे आणखी एक सुंदरसं मंदिर आहे, तिकडेही मी जातो, तेही मी तुम्हाला दाखवतो. हे संगमेश्वर महादेव मंदिराच्या आतला भाग आहे. इथे सोपीनाथ महाराजांचंही मंदिर आहे. छान, हे पण ऐतिहासिक मंदिर आहे, सुंदर. श्री सोपीनाथांचं स्थान आहे इथे, त्यांचं इथनं दर्शन होतं. हे लॉक आहे खरं तर. इथे श्री विठोबा रुक्माई आहे, त्यांनाही वंदन करा. पण आज जाऊन ना पटकन श्री संगमेश्वरांचे दर्शन घेऊया. बघा, खूप छान आणि सुंदर परिसर आहे. नंदीदेव आहेत आणि I think इथे जेव्हा कार्यक्रम होतो तेव्हा इथे चूल वगैरे केले जाते. इथनं देवस्थान सुरू होतं. श्री गणपती आहे बहुतेक इथे. नमस्कार करा. आणि आता आहेत हे श्री संगमेश्वर महादेव. नमस्कार करा. सुंदर ना, अगदी ऐतिहासिक मंदिर आहे. भगवान महादेवांचं एक स्टिक फोटो सुद्धा आहे खरं तर. आणि खूप थंड वाटतं या मंदिरात आल्यानंतर. महादेवांना वंदन करा. हर हर महादेव. चला, इकडे बरेच वेगवेगळे ऐतिहासिक मंदिर आहेत, त्यापैकी हे सुद्धा एक आहे. आणि बॅक साईडनं गेल्यास संगम दिसतो असं ते मला इथले दादा म्हणत होते. परिसर बघा, सुंदर ना. हे बघा, अच्छा या साईडनं आहे तो संगम. इकडे आहे संगम नदीचं. बोर्डी नदी कुठली तर ही खामगावमध्ये पण जाते तीच बोर्डी नदी आहे आणि जिचं उगम होतो वझरमध्ये असं सांगण्यात येतं. इकडे आणखी एक मंदिर आहे, तिकडेही आपण जाऊया. इकडे बंधाऱ्यासारखं केलं आहे पहा. या ठिकाणी पाणी भरपूर होतं तेव्हा ते बंधारा उपयोगात येतो पाणी अडवण्यासाठी. हे आहे इथले श्री संगमेश्वर महादेव. हे बघा, आणि आपण करतो आहोत संपूर्ण गारडगाव दर्शन. इथे प्याऊ सारखं केलं आहे आणि लिहिलं आहे स्वर्गीय राजू भिसे स्मृती प्रित्यर्थ श्री जगन्नाथ भिसे यांच्याकडून मंदिरास पाण्याची टाके बांधून अर्पण. 2001 आहे बहुतेक डेट. खामगांव. नमस्कार. <laughs> आणि मंदिराचे पुजारी सुद्धा माझ्यासोबत आहेत. इकडून या. हां, असं तुम्ही दिसणार. आणि तुम्ही खूपच सुंदर कलश घेऊन आला आहात सोबत, मोर पंख आहे.
हा, माझं हे रोजचं काम आहे.
अच्छा, तुमचं नाव सांगा ना मला.
वसंत नामदेव वाडेकर.
अच्छा, आणि गुरुजी मला मंदिराबद्दल सांगा ना थोडं.
हं.
किती काय सांगाल, मंदिर किती जुनं आहे, काय सांगाल?
हे जुनं 100 वर्षापूर्वीच आहे. हे मला काहीच माहीत नाही.
ऐतिहासिक मंदिर आहे. हां, ऐतिहासिक मंदिर आहे.
हां, ऐतिहासिक म्हणजे 100 वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
आणि इथेच बरोबर. गुरुजी, इथे संगम होतो ना?
हां हां, मेळ आहे.
मेळ होतो बोर्डी नदी आणि हां
हां, बोर्डी नदी आणि लगे इकून नाला वाहते.
हां, अच्छा, एक नाला येतो इकडनं,
हां
त्याचा इथे संगम होतो. इथे काय उत्सव वगैरे होतात साजरे?
हा हा, दरवर्षी महाशिवरात्रीला मोठा भंडारा होते, पुरं गाव जेवते.
काय महाशिवरात्री? अच्छा, खूप मोठा उत्सव, सुंदर.
हो हो, सर्वात मोठा उत्सव होते.
हां, तो एक उत्सव होतो आणि मग इतर तर उत्सव इकडे होताच. इकडे खूप सुंदर एक सोपीनाथ महाराजांचं हे मंदिर आहे.
हां हां, सोपीनाथ महाराजचं. हां, ते म्हणजे सर्पदंश झाला तर
तर भगवान सोपीनाथांचं दर्शन घेतात.
हां, नाही नाही, ते सक्सेसच होते.
हां हां, तेच म्हटलं.
ज्याला सर्पदंश झाला तो सक्सेसच होते.
सोपीनाथांकडे आल्यास.
हां हां, हे भवानीचं.
इथे आणखी एक मंदिर आहे, ते भवानी देवींचं मंदिर आहे.
हं.
आणि हे परिसर खूप सुंदर आहे, गावही खूप जुनं आहे आणि विविध धर्मीय इकडे अगदी सुंदर असे एकत्रपणे राहतात असं हे गाव आहे.
हो. हं.
निसर्गरम्य आहे, कारण तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाणार ना, तुम्हाला भले मोठे मोठे वृक्ष दिसणार आणि खूप सुंदर गाव आहे. मला खूप आवडलं. या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद गुरुजी. Thank you very much.
हां, ओम नमः शिवाय.
Shri Sangameshwar महादेवांचे आपण दर्शन घेतले आणि महादेव मंदिरापासून एक रस्ता नदीकडून समोर जातो, जो भवानी मातेच्या मंदिराकडे जातो. हे माझे मित्र आहेत दोन, जे इथलेच आहेत, स्थानिक आहेत. ए, तुमच्याकडे जेव्हा पूर येत असणार इकडे, तेव्हा तर जातच येत नसेल इकडे,
हा.
नाही, ते इथलं ते इथलं.
जे या साईड तिकडे ना. हा, अच्छा, ही बोर्डी नदीच ना?
इथलं किती इथलं
ते आता उन्हाळा आहे म्हणून ते.
पाणी कमी झालं.
पाणी कमी
तर हा इकडे जो आहे तो संगम आहे, है ना, बरोबर?
येस.
म्हणून या महादेवांना संगमेश्वर महादेव म्हणतात. पुराण काळामध्ये ना, जुन्या काळात तिकडे एक दरवाजाही होता, अगदी तुम्ही संगमाकडे जाऊ शकत होता, पण आता तसं काही राहिलं नाही आहे. पण मूळ जे मंदिर आहे ते अजूनही तसंच आहे. हे बोर्डी नदीचं पाणी आहे
पूर जेव्हा येते तेव्हा पाणी ततलोक जाते ततलोक.
अगदी समोर. हे आता मागे एक पूर आला होता खूप मोठा, तो तेव्हा तो अगदी इकडे घरांकडे पाणी गेलं होतं ना.
हो.
अच्छा.
हे मंदिर आहे.
तुझं काय नाव? राजपूर्ण गीते.
राजगीते.
आणि तुझं रे?
प्रेम कोलसे.
अच्छा.
पोहोचलो आहोत आम्ही. हेही ऐतिहासिक मंदिरच आहे. इकडे संपूर्ण गारडगाव आहे. आज आपण करतो आहोत संपूर्ण गारडगाव दर्शन. इथे एक दीपमाळ आहे. ही आहे ऐतिहासिक अशी सुंदरशी दीपमाळ. दोन दीपमाळ आहे खरं तर इथे, ही आणि ही. आणि इकडे आहे श्री भवानी माता. तर हे आहे श्री भवानी माता मंदिर. गारडगाव येथील हे भवानी माता मंदिर आहे. ऐतिहासिक असं सुंदर असं स्थान आहे जे बोर्डी नदीच्या तीरावर आहे. आणि खरं तर बोर्डी नदीच्याच तीरावर गारडगावसुद्धा वसलं आहे. ऐतिहासिक आणि सुंदर असं शहर आहे. आणि हे स्थान मातेचं. नमस्कार करा, दर्शन घ्या. चला, आणि हा परिसर मंदिराचा. तर आपण संपूर्ण गारडगाव पाहिलं, इथे असलेले विविध धर्मीय, ऐतिहासिक, धार्मिक स्थाने पाहिले आणि मला खात्री आहे तुम्ही जेव्हा केव्हा विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगांव तालुक्यातील गारडगाव येथे याल तेव्हा या सर्व स्थानांचे दर्शन तुम्ही नक्की घ्याल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. हे माझं संपूर्ण गारडगाव दर्शन तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.